त्यांच्या वकिलांनी तुम्हाला नोटीस पाठवली अ, की अ, तुम्ही नराधम बोलले होते ना त्याला,
नोटीस पाठवली.
हं.
त्या संदर्भात भंग केलाय म्हणून.
न्यायालयाच्या गोपनीयतेचा भंग केल्याचा आक्षेप तुमच्यावर करण्यात आला आहे. तुम्ही आणि योगेश कदम दोघांना नोटीस पाठवलेली आहे.
अक्षय शिंदे प्रकरणात अ, त्यांचे जे व- अक्षय शिंदेचा जो वकील आहे त्यांनी तुम्हाला नोटीस पाठवली की न्यायालयाचा भंग केलाय किंवा जे नराधम तुम्ही बोलले होते त्या संदर्भात त्यांनी तुम्हाला नोटीस पाठवली.
त्या प्रकरणामध्ये मला कोणतीही नोटीस आणखीन प्राप्त झालेली नाही, परंतु जो झालेला प्रकार आहे तो लाखो लोकांनी पाहिलेला आहे. ज्या पद्धतीने तो वागला, ज्या पद्धतीने त्यांनी ते कृत्य केलेलं आहे, त्यांना नराधमाचंच नाव दिलं जातं आहे. म्हणून त्याचा एवढा काहीतरी अपमान झाला किंवा त्यांना नराधम म्हणल्यामुळं काहीतरी आकाश कोसळलं अशी जी काही आव्हानाचा प्रयत्न करतात, मी त्याची चिंता करत नाही. मुलींवर अत्याचार करणारे हे नराधमच असतात, हे मग मी या मतावर आजही ठाम आहे, उद्याही ठाम राहणार आहे.
उद्धव ठाकरे आणि ओवेसी सारखेच दिसतात असं नितेश राणे म्हणतात. ते आता करण अर्जुनची जोडी झालेली.
राणेंनी काय बोला हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु एक निश्चित आहे, उबाठा गटाने हिंदुत्व सोडलेलं आहे.
अजितदादा शिंदे आणि फडणवीस यांचा दम पोकळ आहे असं संजय राऊत म्हणतात.
संजय राऊतच्या याला मी आता जास्त महत्त्व देत नाही आहे.
बरं, प्रयागराजमध्ये जो काही प्रकार घडला त्या
तो अत्यंत दुर्दैवी आहे आणि अनेक म्हणजे करोडो भाविक त्या ठिकाणी असताना त्यामध्ये आता जर तीस लोकांचा जो काही मृत्यू झालेला आहे तो अत्यंत दुर्दैवी, त्याच्याबद्दलचा प्रत्येकजण शो भारतातला नागरिक हा शोक व्यक्त करत आहे.
मग त्यावर संजय राऊतांनी असं म्हटलं की संरक्षण मंत्री आणि गृहमंत्री यांच्यासाठी एक दिवस तो परिसर बंद ठेवण्यात येतो, त्यामुळे हा प्रसंग घडला.
तर मूर आता काय बोलावं त्या माणसाला? संरक्षण मंत्री गृहमंत्री तिथं जाऊन काय आंघोळ करून आलेत का? कशावर कशाच्या कोणतीही टिप्पणी करावी आणि एखाद्याला बदनाम करावं, हा संजय राऊतचा आता हा धंदा झालेला आहे. चल.